तर आज आहेत आपल्या सुहासिनी ताळाईच्या आणि मी आईंच्या मोबाईलमध्ये थोडंसं देवीचं दर्शन घडवलेलं आहे. आणि आज आता म्हणजे लेडीज जेवायला लागलेत, लाईट गेल्या तर आता आमटी गरम करत ठेवल्या. इथं येळवण्याची आमटी, कटाची काय ती कटाची आमटीच, आणि ही अळणी आमटी. इथं गुळवणी सेंद्रिय गुळ असल्यामुळं ब्लॅक ते दिसायला लागल्या. आणि अशा वाट्या वगैरे. नंतर इथं आहेत भजी, कुरवडी आणि काय बरं काय हो हीच की कुरवडी, भात आणि ही आईने कालवलेला भात माझा फेवरेट.
त्यात काय आहे? ह्यात त्यात भात आहे वाटतं.
आणि इथं आंबील हम्म प्यायला द्यायची असते, जत मान असतो आधी.
आंबील.
तर अशा पद्धतीने तयारी झालेली आहे.
हां,
आणि आता तुम्ही बघणार आहे ते म्हणजे आपल्या रायबा बाजीचा एक छोटा फॅन आहे आणि त्यानं असा ब्लॉग केला, त्याचा पण चॅनल आहे. मी कुणा लिओचा मालक म्हणून, तर मालक असं त्याच्या युट्यूबच्या चॅनलचं नाव आहे.
अं, लिओचा मालक. मी लिओचा मालक.
तर छोटासा आहे, तर ह्यांच्यावर बोलतो. तर ह्यासनी म्हटलं की मी हो त्याच्याकडे व्हिडिओ असला तर घ्या, आपण आपल्या फॅमिली बरोबर शेअर करूया आपल्या ब्लॉगमध्ये. आणि त्याने किती छान बाजी आणि रायबा, त्याचा बाजी रायबा कोण आहे ते पण बघून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे एकदम इंटरेस्टिंग आहे व्हिडिओ आजचा.
हा, आणि रायबाची ट्रॉफी.
रायबाची ट्रॉफी, त्याच्यात रायबाची ट्रॉफी सुद्धा आहे. <laughs> लय छान मस्त वाटले. तर आता ते तुम्ही सगळं बघून घ्या. चला आता लेडीज येतील जेवायला वाटतं. होय तो काही तर पुरणपोळी दाखवायची राहिली की मेन.
तरी म्हटलं का ना काय तर राहिले दाखवायचं.
एवढ्या एवढ्या पुरणपोळ्या आहेत.
चला तर ते आता लहान मुलाचं, आणि ते मुलगा इथलाच आहे आपल्या कराड साईडचा, गोवारी गावानं आहे, नाव आहे त्या गावाचं.
कराड साहेब. हो. आणि कसं जेवताना लेडीज जरा लाजते, तुम्ही असल्यावर म्हणल्या राहू दे म्हणलं.
चालतं चालतं.
मित्रांनो, तर आम्ही बघा, ह्यो आमचा चुलत भाऊ आहे, ह्यो आलेला आहे आपल्याकडं. तर ह्याच्याकडून आम आम्हा आमच्याकडून ह्याच्याकडून तुम्हाला बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण आपल्या रायबाची ट्रॉफी दाखवतो. तर ते काल त्याला मैदानाला नेलेलं, तो व्हिडिओ आज आम्ही अपलोड करणार आहे. बघा, त्यानं बाडी मारली आहे. तर आपण आता रायबाला आणि बच्चाला बघू. चला चला, रायबाला आणि बाजीला करू. तो बच्चा आहे ना आपला.
रायबान बाजाला बघायला चला.
त्याला आता त्याला आपण
हे फेमस आहेत बैल दोन. चला
चला चला तर मग बघूया. तुम्ही म्हणशील दुष्यंत कुठं आहे, तर
मी व्हिडिओ कराय बघा. ब्लॉग मी दृश्य व्हिडिओ करायला लागलो.
तर व्हिडिओ करतो या. तर इकडं पाऊस यायला लागलाय, तरी पण आपण बघूया. या अशापैकी तो आपला आहे रायबा, रायबा शेठ. त्याला बांधलाय आज, नाही तर मोकळाच असतो. इकडे दाखव, इकडे त्या बाजूला तो आपला रायबा शेठ आहे. आणि बाज तुम्ही म्हणशील बाजी कुठं आहे, तर बाजी याच्या पलीकडे आहे. रायबा सरपंच तर थांब थांब थांब, ते पुढचं जनावर लागतो. हो बघा, तो मधला मंचीला तर आपला शंभू आणि ते शेवटचा मंचीला तर आपला तो भा रुबाब आणि ते रेडा मंचीला तर ह्यो आपला फाजील.
ए खाली बघ.
आणि तुम्ही मंचीला सरपंच काय ऐकला तर नाही ऐकलेला. बघा इथं आहे
हे बघा आमचा लाईबानी आणि सरपंचने बच्च्याला
बाजी, त्यांच्या दोघांची जाऊ. माझ्याकडे दाखव, माझ्याकडे दाखव. आणि थोड्या दिवसातच सरपंचवर यांना फेरा टाकायचा आहे. तर मग बघू कसं नियोजन. तर व्हिडिओ शेअरच करेन आम्ही जर झालं तर नियोजन. तर इकडे चकडा मोडलेला आहे, त्यावर उद्या टाकायचा आता. चकडा मोडला आहे, प्लास्टिक बिस्टिक काढलेलं सकाळीच तयार केलं. तो तो हलका होता त्याच्यामुळं म्हटलं आपल्या गुलाला अशा प्रकारे आपल्या गुलालाची जिंदगी संपलेली आहे.
गुलाल दाखवूया चला आपला मोठा ढेवा.
चला तर मग आपल्याला
आम्ही ब्लॉक करायला लागली.
गुलाल दाखवतो तुम्हाला. या माझ्याकडे दाखव, माझ्याकडे. तर बाबू यायला लागलाय का तिथं सँडल आहे जवळ जवळ. तर ह्या तुम्ही म्हणजे नाही काय तर गणपती दाखव इकडे. तर गणपतीचं पण साहित्य आहे आणि बाजीची आणि ड्रायव्हरची निवडणूक करायची, त्यामुळे मंडळ बांधायचं आहे. त्याच्यामुळे या तुम्हाला दाखवतो गुलाल आपल्याकडे लय आहे, पण मम्मी मम्मीला घेऊन देत नाही.
यो बघा गुलाल आहे.
तुम्ही म्हणते तुमचं काय मला कळते असेल.
ते आपण तिला लाईक नाही सकाळी
बाजी बाजी
बाजाला आपण लावले का नाही
आधी अशापैकी आमचा ब्लॉग संपत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला टाईप करायला विसरू नका. जय हिंद.
तर बाजी आत्ताच उभा राहिला, मी बघितलं नक्की चेक केल्या, जरा सूज आहे उंदीनं नक्याच्या जरा खाली ह्या पायाला. मग डॉक्टर यायला लागली म्हणून थांबलोय. आणि इकडं रायबा शेठ, रायबा शेठ पाय झाला व्यवस्थित आता एक नंबर. आणि इकडे बा बाबऱ्या, बाबऱ्याला अजून एक दहा दहा दिवस विश्रांती द्यायची आहे. आणि राधाची आई आणि इकडं रायबाची आई. राधा तिकडं कुठं फिरत बसल्या इकडं शेडत. आणि रोटर मारायचं चालू आहे, रान तयार करायचं चालू आहे. ही राधा आपली, हे बघा आता रान सप्पे झाले सगळंच. आता यात करणार हरभरा आम्ही, आणि यातून फाटी कायम ठेवायची त्या हरभरा निघसपर्यंत. म्हणजे मला वाटते तीन चार चार पाच महिने फाटी असणार आहेत. आणि बघा त्यात करायचा सगळा हरभरा. आणि इकडे जरा वैरण करणार एक दहा गुंठ इथनं पाठीमागं अशी. आणि भरपूर कमेंट आले त्या की आज जो सकाळी व्हिडिओ सोडलेला की हा पंधरा महिन्याचाच आहे का, कारण की पंधरा महिन्याची शिंग एवढी मोठी कशी. तर आता भैया नाही, भैया आल्यानंतर त्याचं दात चेक करा. दात तुम्हाला लाईव्हमध्ये म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो साहेबांना दात कसा आहे त्या, कारण की दात लय कवळा आहे अजून.
आणि इकडं काही अंगावर येण्याशिवाय आता काय काम करणार, डोसक्यात एकच ठेवलंय मारायचं. तरी ऑफ कॅमेरा त्याला बसलेला आता गोंजरत कधी ठेवलं आता साहेबांनी. असा ऑफ ऑफ कॅमेरा बसलेला गोंजरत आणि हळूहळू हळू गोंजरत गोंजरत ज्या पायाला लागलेलं तिथंपर्यंत गेलो आणि थोडासा टच केला पायाला. असा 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 बघा काय करतोय का, हिथं बरोबर लागलेलं त्याला, हिथं असा अंगावर येते बस. आणि आज साहेबासून धुवायचं आहे, ह्याला पण धुतो, रा बाजीला पण धुतो आणि असं निघून पाण्याने धुवायचं आहे, शिकून काढायचं आहे बाबऱ्याला. आता झाला आहे रुळला आता चांगला. आणि बाबऱ्याकडे सारखा बघतोय रागान. बाबऱ्यातून ह्याचं काय बी नसले काय कळना. हे बाबऱ्या बाबऱ्या सर बाबऱ्याला आला आता खाद्य खायला, त्यामुळे काय विषय ना बाबऱ्याचा. बाबऱ्याला घेतो धुवून. काय रे बाबऱ्या, बाबऱ्याचा पहिलाच फेरा कसा पडतोय काय माहीत आता. हा हा गा बस. बाबऱ्याचे अजून लक्षणं माहीत नाहीत आम्हाला, ह्यो नक्की कसा आहे, मारतोय का काय करतोय. अयो लागलाय, आलाय बाजीच्या गतीला, रायबाच्या गतीला. ग बस बाळा, शिंग बघून आणि भ्या वाटतंय. कसं आहे बाबरे. आणि इकडे बघा तुम्हाला म्हणलं राधा बांधल्या वाटतं आईच्या पाठीमाग, तिनं तर कांटाच तोडला परवा दिवशी. आणि इकडं रायबाजी आहे. राधा ए राधा. आणि इथं असते आता रायबा, इथं असतो बाबऱ्या आणि इथं असतो रायबा, आणि ते शेड असतं तिथंच. आतली सगळी स्वच्छ स्वच्छता वगैरे झाल्या. त्याला बाई आल्या आता धुवून घेतो सगळी. आणि बघू शकता रोटर मारले आता, आणखी चप्पल दिसायला लागले.
खाली अडकला ट्रॅक्टरमध्ये चिक्कूल, बहुतेक त्या रोटरमध्ये चिक्कूल अडकलाय, काढत बसलाय तो. तर भैया येसपर्यंत इथली सगळी घाण काढली मी, कारण की रोटर मारा ट्रॅक्टर आहे, आपल्या ट्रॅक्टरनं रोटर मारा चाललेला, पण काय आपल्या ट्रॅक्टरचा ताकद कमी असल्यामुळे रोटर खायला लागत नव्हता, म्हणून जोडीदाराचा ट्रॅक्टर सांगितला. आणि तो भरपूर पायपा होत्या, त्या सगळ्या पायपा काढल्या बघा इथं, परत इकडे काढले त्या, तिकडे काढले त्या. आता आम्ही काय करणार आहे, हे शेडच्या पाठीमागनं जी सांडपाणी येतं ती इथंपर्यंत येते पाक. मग आम्ही आता असं करणार आहे की त्या शेड बसतीतनं तिथं मध्ये पण एक टे आडवी, त्या टीपर्यंत गवात करणार आहे हत्ती घास इथंपर्यंत, एवढी इथनं पाय पायापासनं इथंपर्यंत, आणि त्या तिथे एक टी मध्ये तिथंपर्यंत, म्हणजे इथले तर आपलं वैरणीला बरं पडतंय. भैयाला फोन लावतोय, फोन लागेना, कारण की बाबऱ्याला आंघोळ घालायचे. तर बघा भैया शेड आत्ता आली ती, सगळं काम मी केलंय एकट्याने, इथलं सगळ्या पायपा बिपा काढले त्या. अरे भैया हे कमेंट भरपूर आले त्या, शिंग एवढी मोठी आहेत आणि ह्यो पंधरा महिन्याचा आहे का नक्की? दात दाखवायचा, ठेव तिथं खाली दात. हां दात दाखवे की आपल्या फॅमिलीला, मग दात बघितलं तर कळलं नक्की हो किती काय काय आपले जाण करते ती फॅमिली, ती ओळखणार की नक्की किती महिन्याचा आहे वा. चला तर दाखवूया कुठे गेलो. हो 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 बाबऱ्या थांबा. तर हे बघू शकता दात, ही काळ कशाने ते काळच दात आहे ते.
नाही.
काय भानगड आहे, कवळ आहेत काय, कवळच आहेत का नाही?
होय.
हे बघा बाबऱ्याच दात. चला म्हणून म्हटलं तुला चालू होईल का,
अरे चावी नाही लावायची.
चावी नाही लावायची. तर हां अनलॉकचं बटन दाबलंस का? अनलॉकचं बटन दाबलं की हे दाबायचं लगेच. आता अनलॉकचं बटन दाब, ते दाबलं की हे लगेच दाबायचं, हे दाबलं की हे पी दाबायचं, चालू आहे.
ओके.
ध्यानात आलं का आता?
आलं आलं.
चला चला तर आता बाबऱ्याला तेवढं धुवून घेतो आज. बाबऱ्या रायबा भाजी सगळी धुया आज इथं.
ते पाहिजे.
धुवे की आता, ऊन पडले, राहू दे ऊन पाणी ना आता, ऊन पडले लागा घाम फुटला की आता.
लावून पाणी. करू मग चालू.
लागली धुया.
मी आता चालू करणार होतो पाणी पाहिजे.
बरं बरं कर, मग आधी पाणी पाजलं पाहिजे.
पाणी पाहिजे मग.
तर मी आलेली आहे आता शेडमध्ये, म्हणजेच रायबाजवळ, बाबऱ्याजवळ, रायबाची मम्मी आणि राधाची मम्मी, आणि तिथं राय राधा कुठं बसला बी. शेवटी त्याला कळून चुकलंय, बसायलाच पाहिजे, काय आत नेत नाही ते. रायबा कसा बघतोय माझ्याकडे, ही ना का झाल्या म्हणणार. रायबा, ए रायबा, रायबा लय आहे.
थोडं चालू
आणि इथं बाजी लागल्या असा बकेटमध्ये पाणी प्यायला.
आता त्याला अशी सवय पाणी पे.
बघा कसं पाणी प्यायला लागलंय.
आणि दोन्ही पण बाजीला रायबाला दोघांनी सगळे पाहायला लागले.
तिघा पाहिजे थोडं.
पहिल्यांदाच घरची गाडी पळवली ना तुला.
घरची गाडी. मग आता काय मग आता काय करायचं, पर्याय काय?
आज व्हिडिओ येणार आहे. याला लागेल डॉक्टर. डॉक्टर काय नाही केलं
तरी हा पाय सुजलाय, चांगला सुजलाय.
कशाला घ्या.
कुठे गे,
आज पाणी केलेला असतो देऊ.
चांगला सुजलाय पाय. तर बाजीला धुवायचा आहे, बाबऱ्याला धुवायचा आणि रायबाला पण.
होय, आता काय ऊन पडले.
हम्म
हा हा ठीक आहे. दाखव तिथे माशाला बसले
कुठली गाडी?
तेच नाव का दाखवलं.
मग नाही तर एक कमी झाली नुकते मला बाजी नाही का?
कोण गेला गेला कुठं तुझे कुठले? अरे अगं ते कुठं गेलं गेले म्हणता
भारी आपण
सलगर म्हणून आणले. आम्ही तर आधी त्यांच्या आला होता इथं गोडणे आला होता का?
जरा बाया काय बघेल बघ जरा शेगाव मस्त.
हा गोडणे आला तर मला म्हटला माझी पाडी अशी आहे, माझी पाडी तिच्या पाडी पण आहे.
तर ह्यांनी आता लागलेत बाजीला धुवायला, पाणी मारून भिजवून घेऊ देत आधी, मग बघूया रायबा कसा बाजी कसा करायला लागलाय बघा.
बाळा म्हटलं पाडी ती जाऊन बघ मला सांग. आणि काल आला होता रात्री, म्हटलं पाडी कशी मग तो म्याच दोन तिथे.
आता काय करूया, भाजी धुवून घेतल्यानंतर भाजी करूया.
शेअर करूया.
काय
हा हा तेच या इथंच आहेत.
ठीक आहे ठीक आहे.
हा
कुठलाही
तर आता बाजीला धुतलंय आणि भैयानी आणि ह्यांनी तिथं आता नेऊन बांधायला लागलेत, म्हणजे सुकून जाईल.
एवढा फर नाही म्हणलं, फर नाही म्हणजे केस अंगात प्युअर आणले.
मग अशी चांगलं ऊन होतं आणि आता जरा साबाळ आलंय.
कसं आता आम्हाला माहिती, आम्हाला दिलं, आम्ही आणलं.
होय, म्हणजे आई बाबा
आणि आता रायबाचा नंबर आलाय धुवायला, मग बाबऱ्याचा. तर यासनी फोन आलाय आणि बघाचपासून भरपूर फोन आलेत, पण इकडे धुवायचं चाललंय त्यामुळे काय उचललेला नाही कुणाचा फोन. आला
कोण नाही विकास विकास काय
नाही नाही वेगळं आहे.
तो बा बेलावडे खालते.
आला आला.
हाँ तो पहले एकटा लो अब नहीं एकटा, अब नहीं का एकटा लाते.
तो लोक बाकी तो आदमी.
ओ एक कमेंट आल्या, तुम्ही बाबऱ्याला हाक मारताना जी तिकडच्या भाषेत मारता का, तर ती एका दादांच्या मम्मीला लय आवडतंय, त्यासनी लय हसू येतं, ये बाबरे या करता.
हा हा आणि ती तिकडे हाका मारते तशी.
रायबा, रायबाला बाबरे म्हणलं तर राग येते.
तिकडे मारते. बापरे, आजी हाका मारते. कोण आहे
बघते. तर आता रायबाच्या अंगावर पाणी वतायचं चाललंय.
रायबा?
मगाशी रायबा कसा दिसत होता, आता रायबा एकदम ब्लॅक ब्युटी.
ए आता रायबाचा कलर बघा.
रायबाच्या अंगावर खरी घाण निघणार आहे. हात फिरव.
हे अगं पाणी मारलं तरी एवढं गडद वाटलं नव्हतं मी.
चल काय चल.
काय नाही, वेळ नाही काय. पहिले दिवस नाही करत. त्याला आंघोळ आहे. त्याला शेवट आहे.
अय, या की जरा धरायला.
भैया भेताय बी तुम्ही? भेताय रायबाला भेताय?
हे कळलं पाहिजे नाही.
हा, या नाही.
चल मागे, चल मागे.
ए
लागलाय.
हो. अरे बाय बाय. त्याला तुला
बाब आहे रायबा.
जोरात भाषा काढली पाहिजे.
हा, त्याशिवाय निघत नाही. शॅम्पून बघितलं, शॅम्पू नुसती चाका घेतली मग नाही.
तर आता रायबा स्वच्छ एकदम धुवून झाल्यानंतर आपण शेळ करूया.
आला मला आंघोळ.
तर करतो का?
तर इथं रायबा इकडे बाजी फ्रेश होऊन गेलाय.
ते दुसरा साबण कुठं आहे इकडे?
तर दोन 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 साबण आणले म्हणजे ह्यांच्या जवळ.
पाहिजे जाऊ का
हा हा तर ह्यांचे जिमचे फ्रेंड यथार्थ दादा, यथार्थ दादा, तुमचं किती अंदाजे पार्टनर होऊन गेला तो?
पार्टनर प्रमाण नाही माझे आहे मग तसं. आता या रायबा बाजी आणि आता बाबरे त्याच्यामुळे सगळं थांबलं.
बाबूचा मित्र झाला की.
बर चला आता साबण लावायचा चाललाय शेट ना
त्याचा कलर जातोय की सगळा धुवून जाऊ धुवून झाले.
तो काय म्हणतो? त्याला म्हणलं,
धुवून झाल्यावर ना.
हा
त्याला नाही नाही त्याला.
तर आता रायबाला धुतलाय बघा आणि रायबा झालाय पूर्ण चेंज.
म्हणजे काढलं ना. प्रिया.
चित्रा
आ चित्रा
रायबा कलर दाखव की कलर
प्रिया.
हो ही जाईल भैया. होय की? <laughs> काय रे पिल्या, कसा तुझा पाय तरी बघ.
काय घेऊ
अहो वेगळाच दिसतोय का नाही?
सांगितलं मी काय म्हटलं तू?
ती विठ्ठल आणि समर्थ आणलेला बघा त्यांच्या ह्याच्यात एक हाय नाही, तसा दिसतोय का नाही ती पुण्याचा समर्थ.
हा
ए सोनुल्या कशा दिसती कशा?
तिला काय ते काय आलं?
ही धरा बघू,
धुया काय त्याला
ते नव्हे.
ही धरा बघू.
अरे त्या आपल्या बाबऱ्या का दिसते काय काय दिवसांनी?
ए तू बाबऱ्या किती दिसणार रे? ओ गो माझे पिल्लू, ओ गो ओ गो.
कलर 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 कोण दिलो ना?
हा रायबाजा ते चित्र कब चित्र कबूतर असतो का?
हा, पार
<laughs> पारवा पारवा तसा दिसायला लागला.
पारवा पारवा जाग्यावर पोर. ए रायबा,
चला आता घ्यायचा नवीन मेंबरला. परत गया
तर आता आलेली आहे बाबरेची बारी.
परत घ्यायचा आहे, परत या दोन गाया घ्यायच्यात. चला बाबऱ्या आता तुमचा नंबर. आणि हे बघा काय रे बाबा, रायबा, ए रायबा, हा बघ इकडे बघ. अरे एकदा तोंड दाखव इकडे बघ. हे बघा रायबा. चला आता बाबरेला घेतलंय धुवायला. तर बाबऱ्याला धुवायचं चाललंय. बाबऱ्याचं पहिलंच पहिलीच आंघोळ बाबऱ्याची इथं, पहिलीच.
पहिली आंघोळ आपल्या इथं.
कोणाच फोन आलेला?
बालाजी दादा आहेत, करूया की नंतर.
हां, अगदी किती मिस कॉल आहेत बघ.
लय आहेत. मोबाईल चार्जिंग संपलंय खरं.
आधी आधी दहा टक्के झाले बघ.
डॉक्टर्सनी फोन करताय ना? बाबऱ्या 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 म्हण आता जेसन हाय हाय. काळे असल्यामुळे काय ओळखत नाही.
आता बाबऱ्या फेस करा. केलं काय
अ, भाऊजी, नाता भाऊजी, ओ नाता भाऊजी, एका साईडला व्हा की बाबऱ्या दिसत नाही. अहो ज्याला धुयाचंय त्याला धुवा की.
पाय कुठलं काय मधून उडलेच काय?
अरे पाय पण निघाले की बसून झालं की ती काय का
मोबाईल आहे पाहिजे तुझं.
लई ठिकाणी बसली.
काय
बाकी आता किती काय सगळं.
नाही पाईप घ्यायचे की आपल्याला आणायची कधी?
शंभर शंभर पण काय पाहिजे बाकी
तिथं ना हो.
ओ सारखं त्याला बाबऱ्या बाबऱ्या म्हणा.
ए बाबऱ्या,
नाही म्हणजे तीच त्यांची सवय आहे माहितीये का? काल आपण व्हिडिओत पण बघितलंय.
आता बाबऱ्या झाला फ्रेश खरा.
बाबऱ्याच्या बाबऱ्याच्या मालकासनी व्हिडिओ कॉल करूया काय?
व्हिडिओ कॉल चार्जिंग कमी आहे. बरोबर
झाला झाला. तर आपण व्हिडिओ कॉल करूया आणि मग तुम्हाला पण दाखवतो बाबऱ्याचे मालक.
हे सांग जरा आता.
तर आता आपण केलाय बाबऱ्याच्या मालकासनी फोन, बघूया उचलतेत का.
कुठं काढते माझी हे लावू का?
उचलला.
हा आणि काय केलं त्याला नका बरं पडतंय उलट.
वॉश करली. हा बस.
देखिए बाबऱ्या को धो रहे हैं.
हाँ दीदी.
रक्त कशानं हागायला लागलाय?
ओ चालेल, कॉल धरा की.
आता लावतो साबण. हा.
ಚಿನ್ನಿ ಅಮ್ಮ ಬಾಯ್ಲಿ ಅಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ ಬಾಯ್ಲಿ.
मैं इसके साथ बात करूं.
<laughs>
उठे बापरे वीडियो.
आपकी बेटी है क्या?
नहीं नहीं, हमको शादी नहीं हो गया, हमका सिस्टर है, सिस्टर को.
हाँ हाँ हाँ, सॉरी सॉरी.
आता कसं साबण लावू द्या कधी.
होय.
गुलाल निघायला लागलाय.
तुम्हारा बाबऱ्या काय ना, लात मारता है क्या?
नहीं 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 मारता, क्या भी करता नहीं वो. हाँ, तो अंदर चला तो क्या भी नहीं करता नहीं वो.
ओ काय नाही, नाही मारत लात. आणि आमचं नाता भाऊजी नुसतं मापाल ती ज्याला त्याला मापलत बसते बघा.
मालिक को करा या आप करेगा
हाँ?
भैया. कुठायचे क्या होता क्या?
ठेव ठेव लाल मापला रतुजा बोल.
सुशांत भाई, वो रजत रजत कॉल करिए, वो बादशाह को.
तो हम आप पूछते हैं बाबरे की अ, है नस्ल कौन सी है?
नस्ल क्या है बाबरे की? नस्ल क्या है?
नसल नसल
कौन सी नस्ल का है? जात जात कौन सी है बाबरे की जात? मैसूर क्या है?
जात.
मैसूर क्या है नाम?
हाँ, मैसूर.
मैसूर आगे क्या बोला ना आपने? मैसूर कौन सा मैसूर?
हल्लीकर बोलते उसे.
कौन सा?
हल्लीकर.
हल्लीकार वो क्या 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 है मालूम नहीं है उनको.
क्या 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 पूछ रहे हैं आपको मालूम नहीं भाई.
हाँ ठीक है ठीक है, वो ट्रांसलेट करते हैं ना, उनको कॉल करके फिर बोलना तुम तीनों.
हाँ ठीक है.
ठीक है, पर दो लेते हैं, फिर कॉल करेंगे आपको ये.
हाँ ठीक है.
ठीक है, रखते हैं.
मागा नाही
हाँ ठीक है.
बस काय नाही काय नाही बेट्या कितला आता पाक लागली बाबाला.
ओ त्यांना विचारलं तर त्या ती म्हणतात की तुम्ही मला काय विचारताय तीच कळना. मग ती म्हैसूर तर म्हैसूर हो हो म्हणते. <laughs>
सलगरी म्हैसूर कमेंट आले, सलगरी म्हैसूर.
सैलगरी दुगल काय तर.
चल घरी म्हणजे काय कलर असते ना, चल घरी वस्त्रात.
हा
हो हो हो.
ही जात हे जात लय दिवस पळते.
ओ आणि
बाकी दिवशी नाही फक्त काळा कलर.
हा.
अजून एक काय म्हणतात सहा महिन्याचं
बाबा हा द्यायला आहे तर आता घरातली बाहेर काढतील.
नाव द्यायला हो कुणाला पाहिजे असेल तर. आता काय घेत आणि तीन सांभाळायला एकापेक्षा एक मारतय.
पाय चाल काय म्हटलं ल- त्या
तर बाबऱ्या खरं छान आंघोळ करून घेतोय, पाय उचलत नाही काय नाही, एकदम शांत.
वास वास मला झालं.
चल बाबऱ्या चला आता.
बाबऱ्या एकदम चकचकीत निघाला.
होय.
पहिल्यांदा घरचीच गाडी तुपाई बाबऱ्या बघ,
आता काय
बाबरे आणि भाज्या.
बाबऱ्या बाज्या परत बाबऱ्या रायबा.
शोध बा बाजीचा पाय बरा होऊ दे.
हा.
पाय बरा झाल्याशिवाय नाही.
डॉक्टर कसलं गाडी बसली त्यो
अगं ती डॉक्टर आहे ती. दहा मिनिटं सांगितली की एक तास, वीस मिनिटं सांगितली की दोन तास, आणि एक तास सांगितला की सकाळी दहा देतो, ती संध्याकाळी पाच चालू यायला.
मला त्या
आता चालू आहे.
कसा दिसतोय आपला बाप.
आले बघ डॉक्टर.
आले ते. आणि आताच डॉक्टरांच्या बद्दल आपण विचारलं की डॉक्टर कसले येतात.
आता आता सांगितलं व्हिडिओ आम्ही काय माहिती आहे का, दहा मिनिटं सांगितले एक तास, अर्धा तास सांगितले की दोन तास.
<laughs>
मोबाईलवर खरं कोण सांगतच नाही.
<laughs>
आणि डॉक्टर शेवटी गाडीवर बसलेलं गाडीवरून आलत. <laughs>
आता तू कसं सांगतो इस्लामपुरात आहे, कराडात आहे.
हे त्याला पर्याय.
तर हे आपल्या रायबाचे डॉक्टर, बाजीचे डॉक्टर आणि आता बाबऱ्याचे पण डॉक्टर. तर छान ट्रीटमेंट देतात आणि रायबा लहान असल्यापासून यांचीच ट्रीटमेंट चालू आहे. चला तर आता बघूया बाजीला काय सांगतात ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करतो. तर ही राधाची मम्मी आहे का नाही, रायबाची मम्मी गत नाही, मला हात लावून देती, जवळ येऊन देती, हाय का. लई शाने, लई म्हणजे लई शाने. कशी ती मारक्या म्हशी गत अंगावी त्या. हो का, कशी गाली आहे का लाडानं जवळ. लई शाने, लई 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 शाने. एवढी मोठी शिंगात तरी पण मला हिची भीती वाटत नाही कधी. पण ही मार्क झाले पिल्लू तिचं. उठलं बघा. हो धुवा म्हणते मला, धुवा. चला तर ही सगळी गेलेली आहेत बाजीरावला बघायला. विषय काय झालाय, मोबाईल लागला तर तापायला. तर आता जरा आपण बंद करूया. कसा आहे आपला नवीन बाबऱ्या. बाबऱ्याचा अर्थ, बाबऱ्या आपण कितीला घेतला, नक्कीच व्हिडिओ शंभर टक्के व्हिडिओ आम्ही सेपरेट व्हिडिओ करणार आहे लवकरच.
तर आता डॉक्टर आले, रायबाला सॉरी बाजीला इंजेक्शन करायचं. आता ही एक गाय राहिली, एक गाय राहिली. राधाला काय मी धुणार नाही, दोन दोन्ही पण राधाला. या राधाला दोन एक चार दिवस झाले, चार पाच दिवस. ती राधा अजून बारकी आहे, गारटल, त्यामुळे धुणार नाही. आता ह्या दोन गाय धुवून घेतो. आता व्हिडिओ करायला कोण नाही आणि मोबाईल चार्जिंग पण कमी आहे. मग हिला आता जाऊ मॅडम, तुम्ही चार्जिंग लावतो. हा
होय, आणि ह्यांच्या मोबाईलचं तर आता म्हणजे पूर्ण चार्जिंग बघू शकताय तुम्ही, पंधरा टक्के, कधी पण स्विच ऑफ होईल. आणि ह्या पण मोबाईल
आता ही ही डोमो देत नाही धुताना आणि आता धुतल्यास कशी बरं भाज्या कसा दिसायला लागला,
हो वाळेल तसा ना, पांढरा शुभ्र दिसायला लागलाय.
पांढरा शुभ्र दिसायला लागला. रायबा तर त्यापेक्षा पांढरा दिसायला लागला.
होय, रायबालाच पांढरा दिसायला लागलाय. आणि इथं आहे बाबऱ्या.
रायबा पांढरा खट्ट पडलाय, बाबऱ्या तर सगळ्यात पांढरा दिसतो.
बाबऱ्याची स्किन वेगळीच दिसते का
स्किन अशी बाबऱ्या स्किन कशी आहे का, अशी टाईट आहे एकदम. ह्यांच्या आता रायबाची भाजी कशी आहे जरा लुस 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 तशी कधी गावत नाही, अशी ओढून हे करायला गेली की.
हातात येते,
आणि मॅडम बघा काय पण टाक असंच आहे.
कसलं पण काय असतं पुढ्यात काय ठेवत नाही.
आता वैरण टाकून घेतो सगळ्यांचं, तू तो वैरण कट्ट पैकी टाकून चांगलं, वैरण टाकून घेतो तिथं मी
आणि तुम्ही जेवायला हीटर मोबाईल पण नेते,
मोबाईल दोन्ही पण देतेस का?
मग तुमचं काय करू?
आले एक चार्जिंग लागलं माझा ठीक. हा एक
कॅमेऱ्यात दिसतंय मान्य आहे, पण फोन आला तर इकडे वाजून वाजून स्विच ऑफ व्हायचा त्यापेक्षा.
राधा बाबा
राधा म्हणते मला धुवा की, लय धडपड नाही राधा.
पुढे लय
बाबऱ्याकडे बघितलं भ्या वाटतंय नाही.
बाबऱ्या इकडं बघा इकडं बाबऱ्या काय मारलं?
तर रायबाला नुसता लाड करून घ्यायला आवडतो, नुसता लाड.
नाही नाही मारत. फक्त सर्किट आहे.
तर इकडे चाललेलं आहे ट्रीटमेंट. बाबऱ्या बाबऱ्या का अजून ओळखीचा नाही. चला जाऊया आपण अशा तऱ्हेने. मोबाईल चार्जिंग लावूया. ह्यांचं काम आता हिला धुवायचंय आणि हिला हिला नाही धुवायचं. आणि बाजीला इंजेक्शन दिलंय, ती लागलेत आता भैया मसाज करायला. चला मी जाते, कारण श्रीषा आजारी आहे, श्रीषा घरीच आहे. श्रीषाच्या पोटात दुखतंय सगळं. सकाळी स्कूलचं आवरलं आणि बिचारीच्या पोटात दुखायला लागलं, त्यामुळं आम्ही मग कॅन्सल केलं स्कूलला जायचं. <laughs> ते असं रायबा करतो अचानक.